हाय, चला तर आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचे 7 वाजले आहे. तर पाऊस पण खूप येत आहे, तर त्यामुळे मी आज बनवली कंटक्की. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी बनवली आहे ते. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये मी कंटक्की कशी बनवली आहे. तर हे बघा, मी आता इथे चिकन घेतलं आहे. इथं मी चिकन अर्धा किलो घेतलं होतं, पण आता बाकीचं मी फ्राय करत आहे. तर मी तुम्हाला दाखवते, इथं मी चिकनला स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून मस्तपैकी असं मॅरिनेट केलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकले आहे. अद्रक, लसण, कोथिंबीर, तुम्हाला सांगते पुन्हा गरम मसाला, 2 अंडे, कॉर्नफ्लॉवर आणि बरंच काही आणखी असं हळद, मीठ, मिरची सगळंच टाकलं आहे. आणि मी आता हे असं मॅरिनेट केलं आहे. आणि मग आता तर मी तुम्हाला दाखवते मी कसं फ्राय केलं आहे ते. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, आता मी ही कंटकी किती छान इथं फ्राय केली आहे. एकदम अशी कडक झाली आहे बघा, इथं ही खूपच क्रिस्पी झाली आहे. हे बघा, आता मी एकदम फुल गॅसवर असं तळली आहे. तुम्ही इथं बघू शकता ही कंटकी किती छान झाली आहे, एकदम कडक झाली आहे. एकदम अशी लाल लाल थोडीशी भाजली की मी आता याला काढून घेणार आहे आणि पुन्हा दुसरी टाकणार आहे. बघा तुम्ही, चला तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती छान भाजली आहे ती. चला तर आता हे बघा, मी आता ही कंटकीचे पीस कसे काढून घेतले आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता किती छान झाले आहेत हे. ही अशी कंटकी मी नेहमीच अशी घरीच बनवते, एकदम घरगुती मसाले वापरून. मी बाहेरचं काही वापरत नाही याच्यामध्ये. आता मी यांनाही देणार आहे खायसाठी, कशी झाली ती बघतील आता खाऊन. हे बघा, इथे मी ताटामध्ये एक साईडनी सॉस घेतला आहे आणि चाट मसाला. आता मी त्याच्यासोबत हे त्यांना देणार आहे. हे बघा, आता हे असं मी ताट त्यांच्यासाठी तयार केलं आहे आणि हे त्यांना मी आता देणार आहे. हे बघा, आता किती छान कंटकी झाले आहे. आता हे कसे खाणार आहेत बघा, आता कशी झाली तर तिने फक्त असं दाखवलं छान झाली म्हणून. तुम्ही इथं बघू शकता, मस्त क्रिस्पी झाली आहे एकदम.
पीछे एक बाओबाब पेड़।